नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचे पापड बनवणार आहोत. तर तुम्ही पापड बघू शकता, मस्त असा कढईभर फुलतो आणि खायला देखील मस्त लागतो. तर रोजच्या वापरीच्या पिठातूनच, म्हणजे आपण जे भाकर बनवण्यासाठी पीठ वापरतो त्याच पिठापासून आपण हे पापड बनवणार आहोत. सोबतच ना पीठ आंबवायची गरज आहे, नाही पीठ भिजवायची गरज आहे. अगदी झटपट तुम्ही एका दिवसात हे पापड तयार करू शकता. म्हणजे घरात फॅन खाली सुद्धा हे पापड सुकतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, हे पापड जे आहेत ते अजिबात तेलकट होत नाही आणि खायला अगदी मस्तच लागतात. तर तुम्ही मुलांना हे बनवून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पापड बनवण्यासाठी मी इथे एक डबा हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही कुठलाही एक मापाने घेऊ शकता, म्हणजे तुम्ही कप घेऊ शकता किंवा एखादी पातेलं घेऊ शकता. तर कुठल्याही एका मापाने तुम्ही सेट करू शकता. तर आपण रोजचं जे भाकरी बनवायला पीठ वापरतो हे तेच पीठ घेतलेलं आहे. तर आता मी इथे गॅसवर एक कुकर गरम करायला ठेवला आहे. तर तुम्ही इथे कुकरऐवजी जाड बुडाचं पातेलं घेऊ शकता. तर मी इथे कुकर घेतलेला आहे आणि आपण ज्या डब्याने पीठ घेतलं होतं त्याच डब्याने आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथे 1.25 डब्बा पाणी टाकत आहे. तर एक डब्बा आधी टाकलाय आणि हा थोडंसं पाणी परत टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर आता इथे बघू शकता पाणी चांगलं आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण काही जिन्नस टाकणार आहे. तर एक चमचा मी इथे मीठ टाकलेलं आहे, सोबतच एक चमचा पापडखार टाकलेला आहे, एक मोठा चमचा भरून तीळ टाकलेली आहे आणि थोडेसे मी याच्यामध्ये चिली फ्लेक्स सुद्धा टाकणार आहे. हे खायला खूप छान लागतात. जर हे नसेल वापरायचे तर तुम्ही हिरवी मिरचीचे पेस्ट सुद्धा वापरू शकता. तर आता आपल्याला एका हाताने हे लाटण्याने हटून घ्यायचं आहे आणि एका हाताने आपल्याला हे पीठ टाकायचं आहे. तर या पद्धतीने आपण थोडं थोडं पीठ टाकून घेऊया सुरुवातीला आणि या पद्धतीने लाटण्याने हटवून घ्यायचं आहे. तर हे पटापट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला सगळं पीठ जे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने छान असं मी इथे हटून घेतलेलं आहे. तर अजिबात याच्यामध्ये गाठी वगैरे होत नाही आणि पीठ सुद्धा अगदी मऊसूत होते. तर पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, इतकंच पाणी घ्यायचं आहे. जर कमी झालं तर थोडंसं ड्राय होऊ शकतं आणि मग पापड लाटायला आपल्याला त्रास होतो, त्याच्यामुळे या पद्धतीने मऊसूत पीठ करून घ्यायचं आहे. आणि आता मी लाटण्याचं पीठ सगळं काढून घेतलेलं आहे आणि चमच्याने याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये जर काही सुकं पीठ कुठे लागलं असेल तर ते चमच्याने सगळं मिक्स होईल. तर छान पद्धतीने असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथे एक ओला कापड घेतलेला आहे आणि त्याला आपण या पद्धतीने झाकून घेऊया, म्हणजे मस्त असं हे वाफेवर आपलं हे पीठ शिजेल. तर आता आपल्याला कुकरचं झाकण लावून द्यायचंय आणि याला बरोबर मी 7 ते 8 मिनिटं गॅसचा फ्लेम कमी ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे आणि जास्त वेळ लागत नाही, अगदी 7 ते 8 मिनिटात हे चांगलं शिजतं. तर 7 ते 8 मिनिटं झालेले आहे आणि मी इथे गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे आणि 5 मिनिटं आपण असंच वाफेवर हे पीठ ठेवायचं आहे.
तर आता 5 मिनिटं झालेली आहे, आपण इथे खोलून बघून घेऊया. तर बघू शकता मस्त असं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर कापड काढून घ्यायचं आता. तर इथे बघू शकता कापड झाकल्यामुळे मस्त अशी वाफ धरली जाते आणि पीठ अगदी मऊसूत होते. हे बघू शकता अजिबात ड्राय नाही आहे किंवा अगदी सुकं सुकं नाही आहे, मस्त असं मऊसूत आपलं पीठ झालेलं आहे. तर आपल्याला हे जे गरम गरम पीठ आहे ते एका प्लास्टिकमध्ये टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला प्लास्टिकचा वापर नसेल करायचा तर तुम्ही इथे एक ओला कापड घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये हे पीठ मऊ करून घ्यायचं आहे. तर मी आता एका प्लास्टिकमध्ये हे टाकून घेते. तर इथे मी सगळं पीठ जे याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता लाटण्याने आपण याला या पद्धतीने मऊ करून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये काही गाठी वगैरे राहणार नाही आणि पीठ जे आहे मस्त एकसारखं प्लेन होईल. आणि आपले जे पापड आहे या पद्धतीने केल्यामुळे पापड चिरत नाही किंवा फाटत नाही. तर ही जी प्रोसेस आहे मी दोनदा करून घेणार आहे. एकदा या पद्धतीने पूर्ण लाटून घ्यायचं आहे आणि नंतर पीठ आपलं एक जागी करून परत त्याला एकदा आपण करून घेणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि पीठ चांगलं शिजलं आहे त्याच्यामुळे अजिबात चिकटत नाही. तर बघू शकता प्लास्टिकला कुठेही आपलं जे पीठ आहे ते चिकटलेलं नाही आहे. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. यातला छोटा एक गोळा तोडून घ्यायचा आहे आणि बाकी जे पीठ आहे ते प्लास्टिकमध्येच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर आता आपण याची अशी या पद्धतीने लाटी बनवून घेऊया आणि आता या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता पीठ अगदी मस्त शिजलंय, त्याच्यामुळे चाकूला सुद्धा हे चिकटत नाही. आणि याचे आता गोळे तयार करून घेऊया. आणि एका प्लास्टिकला मी फक्त सुरुवातीला एक बोट तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर अजिबात तेलाचा वापर केलेला नाहीये. तर आता आपण याला लाटून घेऊया. तर तुम्ही हे पापड जे आहेत ते पुरी मशीनवर सुद्धा बनवू शकता, पण थोडेसे जाडसर होतात त्याच्यामुळे आपण हे लाटून घेणार आहे आणि लाटण्याने अगदी पातळ होतात. तर या पद्धतीने जितकं तुम्हाला पातळ पाहिजे तितकं तुम्ही हे पातळ करू शकता. तर बघू शकता आपला जो पापड आहे तो तयार झालेला आहे आणि अगदी पातळ आहे. तर आता आपण एका प्लास्टिकच्या शीटवर याला सुकायला टाकणार आहे. तर मी इथे घरातच एक प्लास्टिक टाकलंय आणि त्याच्यावर आपण हे पापड जे आहेत ते टाकून घेणार आहे. तर या पद्धतीने सगळे जे पापड आहेत ते मी टाकून घेणार आहे. आणि हे पापड घरात सुद्धा वाळतात, म्हणजे फॅनच्या हवेखाली सुद्धा वाळतात. तर मी एक दिवस हे पापड जे आहेत ते घरातच सुकवून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पापड करता करताच जे कडा आहे पापडांच्या ते सुकायला लागले. नंतर याला आपण पलटवून देणार आहे. तर एक दिवस हे पापड मी घरातच सुकवून घेतले आणि फक्त 2 तास मी याला उन्हात ठेवलेलं आहे, कारण आपण हे पापड आहेत ते जास्त दिवस टिकले पाहिजे त्यासाठी मी उन्हात ठेवून घेतलेले आहे. आणि फक्त एका डब्याच्या पिठामध्ये भरपूर असे पापड बनतात. तर इथे बघू शकता एकही पापड आपला तुटला नाहीये, मस्त असे हे पापड झालेले आहे.
सोबतच हे ज्वारीच्या पिठाचे असल्यामुळे पोरांना खायला सुद्धा अगदी हेल्दी आहे. तर तुम्ही बाहेरचे ते पॅकेट वगैरे देण्यापेक्षा तुम्ही हे घरात पोरांना तळून देऊ शकता आणि खायला खूप छान लागतो. तुम्ही तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग आपण तळून बघूया. तर इथे तेल छान गरम झालेलं आहे, याच्यामध्ये पापड टाकून घ्यायचं आहे आणि बघू शकता पापड अगदी मस्त 3 पट हा पापड फुलतो. तर मस्त असा हा कढईभर पापड फुलतो आणि अजिबात जास्त लाल वगैरे होत नाही. तर बघू शकता खायला देखील मस्तच लागतो. तर रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर इथे बघू शकता काही पापड जे आहेत ते मी तळून घेतलेले आहे. तर आता मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. तर बघू शकता पापड बघा, कलर बघा पापडाचा मस्त आलेला आहे आणि हे पापड जे आहेत ते अजिबात तेलकट होत नाही. तर बघू शकता हाताला अजिबात तेल वगैरे लागत नाही. आणि हा पापड तुम्ही मसाला पापड सारखं सुद्धा खाऊ शकता. म्हणजे मस्त पापड तळून त्याच्यावर कांदा, काकडी, टोमॅटो आणि थोडेसे बारीक शेव, चाट मसाला टाकला ना तर अगदी मस्त लागतो खायला. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.